हे रोल आहे ना, रोल आहे ना.
आज खरं तर आनंदाचा दिवस आहे. उमेदवारी सकट आज तुम्ही साहेबांसुद्धा भेटायला आलात, दोघेही तिघे आलात, काय सांगायला याबद्दल?
हे थांबा, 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 दोन मिनिटं, दोन मिनिटं,
एक
दोन मिनिटं, दोन मिनिटं. सर, महाराष्ट्र दिनानिमित्त तिन्ही उमेदवार जाहीर झाले, कसं वाटतंय, काय सांग? रेडी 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 झालं झालं.
एक सर्वसाधारण रस्त्यावरचा कार्यकर्ता,
रोल आहे का? काय हो, काय सांगाल आज?
बोलू का मग सांगा, एक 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 सर्वसाधारण रस्त्यावरचा कार्यकर्ता खासदार बनू शकतो, हे आज जे उदाहरण आहे ते माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यामुळे महाराष्ट्राला कळलेलं आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला, एक रिक्षाचालक मुख्यमंत्री झाला, त्याच मुख्यमंत्र्यांनी एक झोपडपट्टीत काम करणारा, विद्यार्थी चळवळीत काम करणारा रस्त्यावरच्या कार्यकर्त्याला आज दिल्लीमध्ये लोकसभेमध्ये जाण्याची जी संधी दिलेली आहे, हा एक मोठं उदाहरण या महाराष्ट्राला आहे. आणि तरुण पिढी राजकारणापासून अलिप्त राहू पाहते, त्यांना एक दिलासा देण्याचं कामसुद्धा यामुळे मिळालेलं आहे. कारण रस्त्यावरती आणि लोकांसाठी काम केलं एक तर सर्वसाधारण कार्यकर्तासुद्धा खासदार बनू शकतो, याचं एक उदाहरण पूर्ण महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम, तरुणांना दिशा देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेलं आहे.
सर, आज राज ठाकरे यांची भेट घेतली, काय कशावर चर्चा झाली?
राज ठाकरे यांची भेट झाली, चर्चा काय झाली, काय नेमकी चर्चा झाली?
मी सुरुवातीच्या काळात भारतीय विद्यार्थी सेनेचं काम करत असताना माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम केलेलं आहे. ठाण्यामध्ये नेतृत्व करण्याची संधी मला राजसाहेबांनी दिलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी आंदोलनं केलेली आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली ज्या ज्यावेळी आंदोलनं केली, अनेक बाका प्रसंग माझ्यावरती आले, त्यावेळी राजसाहेबांनी पाठ थोपटलेली आहे आणि त्याच्या त्या शाबासकीच्या कौतुकावरच मी यापुढे गेलेलो आहे. आणि आज खूप आनंद झालेला आहे की ज्या माणसाच्या हाताखाली केली त्या माणसांचे आशीर्वाद घेण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे.
सर, आपण जर बघितलं ठाण्यामध्ये,
सर, ठाणे कल्याणमध्ये राज ठाकरे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. राज ठाकरे यांची सभेची मागणी केली का? त्यांची सभा होणार?
नक्कीच राजसाहेबांची सभा ही प्रचाराला दिशा देण्याचं काम करत असते, लोकांमध्ये एक चैतन्य आणि कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य जागवण्याचं काम करत असते, त्याच्यामुळे मागणी केलेली आहे.
सर आपण जर बघितलं रात्री तीन उमेदवारांनी त्या ठिकाणी भेटीगाठी घेतली, मात्र उमेदवारी जाहीर न झाल्यानंतर काही भाजप हे नाराज देखील झाले अशी चर्चा आहे.
नाही नाही अजिबात नाही. आजही धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या प्रतिमेला जेव्हा मी पुष्पहार अर्पण केला तेव्हा माननीय निरंजनजी डावखरे, संजय वाघुले, भारतीय जनता पार्टीचे सर्व ठाण्यातील नगरसेवक त्या ठिकाणी उपस्थित होते. असं काही नाही आहे, ही उगाचच तथाकल्पित बातम्या कोण पसरवत असेल, पण अशी परिस्थिती नाही. आज चार वाजता माननीय बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब स्वतः सर्व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक आहे. गेले दोन दिवस ठाण्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका आहेत आणि त्यांच्या ऑलरेडी चौकसभासुद्धा प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक विधानसभेमध्ये सुरू आहेत. असं काही नाही आहे, सर्वजण एकत्रच वातावरण आहे.
राज राजन विचारे तुमच्या समोर आहे, किती आव्हानात्मक ठरतील?
मला वाटत नाही की जे उमेदवाराचं तुम्ही नाव घेताय त्या उमेदवारासाठी आम्हीच पत्रकं वाटलेली आहेत, त्यांचे रॅलीज आम्हीच केले, आम्हीच झेंडे लावलेले आहेत. त्यामुळे आम्हाला काही त्याचं आव्हान वाटत नाही आहे, कारण ठाण्यामध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांचं प्रचंड असं जाळं आहे. तीनशे पासष्ट दिवस ते काम करत असतात. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं काम ठाण्यामध्ये बोलतंय, ठाणं बदलतंय, ठाणेकरांना माहिती आहे. नरेंद्र modi साहेबांची जी काय पंतप्रधान पदाची हॅट्रिक करायची त्याकरता लोक उत्सुक झालेले आहेत. त्यामुळे आम्हाला काही त्यांचं वाटत नाही आहे की एक हाय प्रोफाईल नेता याविरुद्ध एक सर्वसाधारण रस्त्यावरचा कार्यकर्ता अशी ती लढत आहे आणि कार्यकर्ता नक्कीच जिंकणार.
येस सर, काय चर्चा झाली आणि आता कसं
आज तुम्ही भेट घेतली राज ठाकरे यांची, काय सांगाल, काय चर्चा?
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थोडं जोरात.
आज आम्ही दोघांनी ठाणे, मी कल्याणमधून, आज दोघांचीही जी आहे ही उमेदवारी फॉर्मली जाहीर झाली आणि राजसाहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी जो आहे ते आम्ही इथे आलो आहे आणि त्यांनीही जे आहे भरभरून आशीर्वाद दिलेला आहे.
लोकशाही.
येणाऱ्या काळामध्ये त्यांची सभा देखील जी आहे ही ठाणे आणि कल्याण लोकसभेसाठी होईल आणि त्यांचं सहकार्य जे आहे पहिल्यापासून आहे, प्रेम आहे.
काय भेटी झाली, काय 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 कशा प्रकारे शुभेच्छा दिल्या राज ठाकरेंनी, किती सभा घेतील, काय त्याबद्दल काय विस्तृत बोलले,
सर, पहिलीच सभा होणार आहे.
नाही, मला वाटतं ते आता ठरवतील की राजसाहेबांच्या किती त्यांचा पक्ष जो आहे तो ठरवेल की कुठे कुठे सभा घ्यायच्या त्या.
कधी येतील?
पण त्यांच्या सभेने जे आहे हे नक्की जसं म्हस्के साहेब म्हणाले की प्रचाराला जे आहे हे दिशा देण्याचं काम राजसाहेब करतात आणि राजसाहेबांचे विचार जे आहे ऐकण्यासाठी जे आहे हे सगळ्यात जास्त जे आहे तरुण पिढी जी आहे ही पुढे येते, सरसावते आणि त्यांचे विचार जे आहे हे ऐकण्यासाठी आम्ही देखील इच्छुक आहोत. आमच्या आमच्या मतदारसंघामध्ये आमचे वोटर्स जे आहेत, आमचे मतदार जे आहेत, नागरिक जे आहेत आणि नक्कीच राजसाहेब या महायुतीला त्यांनी बिनशर्त पाठिंबा जो आहे हा दिलेला आहे, कुठलीही अपेक्षा न करता महायुतीकडून. तर मला वाटतं मोठ्या मनाने जे आहे राजसाहेब जे आहे महायुतीबरोबर जोडले गेलेले आहेत आणि माननीय नरेंद्र modi साहेबांच्या नेतृत्वाकडे पाहून, त्यांचं काम पाहून जे आहे राजसाहेबांनी महायुतीला पूर्ण पाठिंबा दिला. आता पूर्ण ताकदीने जे आहे हे मनसेचे कार्यकर्ते ऑलरेडी जे आहे हे ग्राउंड लेवलवरती कामाला लागलेले आहेत. आता राजसाहेब देखील जे आहे त्यांच्या प्रचाराचा प्रचाराने मोठी ताकद जी आहे ही महायुतीच्या उमेदवारांच्या मागे जी आहे ही उभी करतील.
महायुतीमध्ये शिवसेनेला बावीस जागा मिळाव्यात म्हणून तुम्ही सगळे आग्रही होते. आता तेरा चौदा जागी तुम्ही समाधानी आहात का?
तुम्हाला अजूनपर्यंत आका बेरीज पंधरा जागा ज्या आहेत हे शिवसेना जी आहे ही लढते. मला वाटतं काही पॉलिटिकल ॲनालिस्टनी जे आहे आठ जागा नऊ जागेवरती जे आहे शिवसेना लढेल असे भाकीत केले होते, पण आज महायुती जी आहे या महायुतीमध्ये शिवसेना हा पक्ष जो आहे तो पंधरा जागा जे आहे ह्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये लढवतोय. आणि मला वाटतं नंबरपेक्षा ही महायुती जी आहे आयडिओलॉजीवरती आणि विचारांवरती प्रस्थापित झालेली आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी जी आहे ही महायुती निर्माण झालेली आहे आणि महाराष्ट्राच्या काय हिताचं आहे, लोकांच्या काय हिताचं आहे, जे काम जे आहे सरकार गेले दोन वर्ष करते. आणि हे नंबर्स जे आहे मला वाटतं नंबर्सनी काय फरक पडत नाही, तरीही सगळ्यांचे भाकीत बाजूला ठेवून पंधरा जागा ज्या आहेत हे शिवसेना लढवते. त्यातल्या जास्तीत जास्त जागा ज्या आहेत ह्या कशा निवडून येतील याच्यासाठी महायुतीचे सगळे कार्यकर्ते, शिवसेनेचे असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, मनसेचे असतील, इतर आर पी आयचे असतील आणि त्याचबरोबर महायुतीचे सर्व नेते, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, हे सगळे लोक आणि आता राजसाहेब ठाकरे सुद्धा, हे सगळे नेते जे आहेत हे महायुतीचे या महाराष्ट्रातील सर्वच्या सर्व जागा कशा जिंकतील, जिंकता येतील त्याच्यासाठी जे आहे हे कामाला लागलेले आहेत. प्रचार सुरू आहे आणि या महायुती जी आहे या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जागा ज्या आहेत या निवडून येऊ
सर सर अगदी
सर, आपण जर बघितलं मनसे
निवडून येतील.
सर सर
आणि राष्ट्रवादीमध्ये सर्वात जास्त मतदारसंघ बघायला गेलं तर कल्याणमध्ये आहे आणि आता मनसेचे देखील आता महामेळावा पार पडणार आहे, काय सांगता?
हे मला वाटतं ताकद जी आहे ही मनसेची सगळ्याच ठिकाणी एम एम आर रिजन असेल, मुंबई असेल, तर आता मेळावा देखील माझ्या मतदारसंघामध्ये आहे मनसेचा स्पेशली अरेंज केलेला. तिथे सर्व कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत आणि नक्कीच ताकद जी आहे महायुतीची वाढलेली आहे. त्याच्यामुळे कल्याण मतदारसंघामध्ये जी आहे ही एक मोठी ताकद जी आहे ही सगळ्यांच्यामुळे, या सर्व पक्षांमुळे जे आहे ती वाढलेली आहे आणि कल्याण लोकसभेमध्ये जे आहे एक मोठं मताधिक्य जे आहे हे यावेळेस महायुतीच्या उमेदवाराला मिळेल.
सर अगदी शेवटच्या दिवशी, शेवटच्या क्षणी आपली उमेदवारी आपली असेल, नरेश म्हस्के यांची उमेदवारी जाहीर झाली, तर त्याचा काही विपरीत परिणाम प्रचारावर किंवा निकालावर पडेल असं वाटतं महायुतीच्या?
प्रचार बघा, महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता जो आहे कोणाला तिकीट मिळेल हे न विचार करता महायुती तिथे कशी जिंकेल आणि महायुतीचा कॅन्डिडेट कसा जिंकून येईल त्याच्यासाठी ऑलरेडी प्रचार जो आहे गेले एक महिना दीड महिन्यापासून सुरू झालेला आहे. आणि मला वाटतं आता फक्त कॅन्डिडेटचं जे आहे फॉर्मॅलिटी जी आहे बाकी होती कॅन्डिडेचर अनाऊन्स करण्याची, ती देखील आता पूर्ण झालेली आहे. आणि मला वाटतं महायुतीचं काम जे आहे हे ठाणे जिल्ह्यामध्ये मोठं आहे. शिवसेनेचं असेल, भारतीय जनता पार्टीचं असेल, राष्ट्रवादी, मनसे, सगळ्यांची ताकद मोठी आहे. गेले अनेक वर्ष जे आहे युतीचा उमेदवार जो आहे तो इथून निवडून येतो, ठाणे लोकसभा असेल, कल्याण लोकसभा असेल, तर ह्यावेळेस देखील एक रेकॉर्ड ब्रेक मार्जिननी जे आहे हे दोन्ही लोकसभा जे आहे ठाणे आणि कल्याण हे जे आहे हे मोठ्या मार्जिनने, मोठ्या फरकाने जे आहे महायुतीचे उमेदवार जे आहे हे जिंकून येतील.
Yes, thank you.
हे इकडेच थांबा, इकडेच थांबा. श्रीकांत सर, श्रीकांत सर इकडे आहे ना. थांब थांब, इकडे इकडे दोन मिनिटं, इकडे दोन मिनिटं व्हिज्युअल घ्या. ए थांब थांब, व्हिज्युअल्स येऊ दे.
आतले विजुअल चालेल.
घ्या ना सर, सॉरी रूम आहे त्यामुळे.
विक्ट्री
विक्ट्रीच आहे
हे तिघांचे तीन तिन्ही जे आहेत हे तिन्ही एकमेकांना लागूनच आहेत.
सुरुवात करून कल्याणपासून मुलुंडपर्यंत, घाटकोपरपर्यंत.
येस,
आम्ही तर नालायक बघा.
आणि तिघी तिन्ही जे आहेत ह्या मोठ्या मताधिक्याने जे निवडून येतील सगळ्या.
सर. थांब,
मीरबाई मीरबाई मीर
बाहेर जाऊ.
शुभेच्छा तुम्हाला
येस सर, मी बाहेर गेले.
Yes sir.
बाहेर तिकडे करा चालू
हिंदी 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 हिंदी
शक्यच नाहीये.
मराठी मराठी.
ओके.
मराठीतच घेऊया ना.
आज राज आज राजसाहेबांची भेट घेतली. काय राजसाहेबांच्या भेटीचं कारण होतं, काय सांगाल, का राजसाहेबांनी शुभेच्छा दिल्या?
हे बघा, आज महाराष्ट्र दिन आहे आणि म्हणून मी राजसाहेबांना आणि अमित साहेबांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा द्यायलाच इकडे आलेलो आहोत. आणि विशेष तसं काहीच नव्हतं, राजसाहेबांचा आशीर्वाद घ्यायचं होतं आणि आज चांगला योग होता, तर महाराष्ट्र दिन निमित्त राजसाहेबांचा आशीर्वाद घ्यावा यासाठी मी इकडे आलो.
ईशान्य मुंबईमधून तुम्ही लढत आहात, त्या ठिकाणी मनसेचे तीन आमदार होते, अनेक नगरसेवक होते, तिथे मनसेचा गड मानला जायचा ईशान्य मुंबई. तर राज ठाकरेंची सभा होणार आहे का तिथे? तुम्ही असं काही बोलणं केलंय का?
हे बघा, हे साहेब स्वतः ठरवतील. मी आज आशीर्वाद मागायला आलो होतो. ईशान्य मुंबईमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, मनसे, रिपाई, राष्ट्रवादी, थोडक्यात भगव्या झेंडेखाली सर्व एकत्रित आलेले आहेत आणि खूप मोठी शक्ती हे महायुतीची ईशान्य मुंबईमध्ये आहे.
मनसेची सभा होईल का असं काही तिथे
हे बघा, ते साहेब ठरवतील आणि मी
तुम्ही मागितले का?
तुमची इच्छा आहे का?
साहेबांचे आशीर्वाद मागितले, त्यांचा गायडन्स मागितलं आणि त्यांना शुभेच्छा दिली,
सभा मागितली का सर?
सभा मागितले.
ब्लेसिंग्स मागितली, आशीर्वाद मागितले आणि त्यांचं गायडन्स मागितलं आणि त्यांना शुभेच्छा दिली.
Thank you sir. Nitin Nitin Nitin.